गाडी क्रमांक या मैदानातील 8 सुटला. 8 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होते 8 मध्ये? सेमी साडी पात्र सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
सेवा आणि हरण्याचं. चला बजर वाजवला जातोय. गट क्रमांक 11 ते 20 साठी 8चा निकाल राहिलेला आहे. पंच 8चा निकाल द्यायचा आहे. गट क्रमांक 10चा निकाल आत्ताचा.
येऊ चला 11 ते 20 चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या 11 ते 20 वाले बजर वाजो.